नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण तांदळाची खीर बनवतोय. नुकतीच पित्र पंधरवाड्याला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याकडे पित्रांच्या नैवेद्यासाठी हमखास घरोघरी तांदळाची खीर बनवली जाते. चला मग ही तांदळाची खीर कशी बनवायची ते आता आपण पाहूयात. तर इथं मी ही छोटी वाटी म्हणजेच 3 चमचे आंबेमोहोर तांदूळ घेतलाय. तसं पाहिलं तर खिरीसाठी कुठलाही तांदूळ घेतला तरी चालतो, पण आंबेमोहोर तांदळाला जरा सुवास असतो, त्यामुळे आपली खीरसुद्धा सुवासिक होती, म्हणून मी हा आंबेमोहोर तांदूळ घेतलाय. तुमच्या घरामध्ये जो कोणताही तांदूळ असेल तो घेतला तरी चालेल. इकडे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालते. तुपाऐवजी तुम्ही डालडा घातला तरी चालेल. पूर्वी आम्ही लहान असताना डालडा सर्रास वापरला जायचा, पण हल्ली डालडा काहीसा नाहीसाच झालाय. असो, तर तूप वितळलं की यामध्ये तांदूळ घालायचे आणि अगदी बारीक गॅसवर हे तांदूळ आपल्याला हलकेशा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचेत. मी तांदूळ ओल्या कपड्याने आधी पुसून घेतलेला आहे. तुम्ही तांदूळ धुवून मग त्यानंतर सुकवून घेतला तरी चालेल. खिरीसाठी बासमती, इंद्रायणी किंवा आंबेमोहर यासारखे सुगंधी तांदूळ वापरले की मग आपली खीरसुद्धा मस्त सुगंधित आणि चविष्ट बनती. तर बघा, तांदळाचा हलकासा रंग बदललेला आहे. यापेक्षा जास्त डार्क रंग होऊ देऊ नका. तर लगेचच आता आपण हे तुपातून काढून घेऊया तांदूळ. तर सगळे तांदूळ मी काढून घेतलेत. आता तांदूळ थंड झाल्यानंतर आपल्याला हे जरा बारीक करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी असे हे तांदूळ पोळपाटावर काढून घेते आणि बेलण्याने याला बारीक करून घेते. एवढूसे तांदूळ कुठे मिक्सरला फिरवत बसायचं आणि एवढूसे तांदूळ मिक्सरला फिरवताही आले नसते. आणि हे आंबेमोहर तांदूळ आकाराने लहान असल्यामुळं हे पटकन बारीक होतात. तर हे तांदूळ आपल्याला फार काही जास्त बारीक करायचे नाहीत, फक्त एका तांदळाचे 2-3 तुकडे होतील एवढेच आपल्याला हे बारीक करून घ्यायचेत. तर बघा, असे इतपत हे बारीक करून घ्यायचे. आता गॅस चालू करून त्याच कढईमध्ये उरलेल्या तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचेत. तर इथं मी काजू, बदाम आणि पिस्ता बारीक कट करून घेतलाय. त्यानंतर चारोळी, मनुके, खसखस आणि सुकं खोबरं किसून घेतलंय. ड्रायफ्रूट्स नाही घातले तरी चालेल, फक्त सुकं खोबरं किसून घातलं तरी चालेल. मी लहान असताना ह्या तांदळाच्या खिरीमध्ये माझी आई फक्त खसखस आणि सुकं खोबरं किसून घालायची, तरी सुद्धा त्या खिरीची चव अजून मनामध्ये घर करून आहे, एवढी ती छान व्हायची. तर याला हलकासा सोनेरी रंग आला की आता यामध्ये बारीक करून घेतलेले तांदूळ घालायचे आणि थोडंसं याला परतून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये गरम केलेलं दूध घालायचं. मी साधारण अर्धा लिटर गाईचं दूध यामध्ये घालतीये. गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही तुम्ही दूध घालू शकता आणि ह्या खिरीला दूध आटवायची अजिबात गरज नाही. मीडियम गॅसवर याला जरा उकळी येऊ द्यायची. यामध्ये मी आता थोडेसे केशर घालते. केशर घातल्यामुळं खिरीला छान रंग आणि चवसुद्धा येईल.
तर बघा दुधाला आता उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करून याला जरा 5-6 मिनिट उकळू द्यायचं, म्हणजे मग तांदूळ चांगला शिजला जाईल. याला अधूनमधून हलवून घ्या, म्हणजे मग दूध खाली करपणार नाही. आता जरी हे पातळ वाटत असलं तरी जसं जसं तांदूळ शिजत जातो तसं तसं ही खीर घट्ट होत जाते. तर बघा 4-5 मिनिटांनंतर खिरीला कसा थिकनेस आलेला आहे. आता ह्या स्टेजला 4 चमचे साखर घालून हे जरा मिक्स करून घेऊया. यामध्ये मी 2-3 थेंब रोज इसेन्स घालतीये, याने खूप भारी टेस्ट येते ह्या खिरीला. तुम्ही कधी रोज इसेन्स किंवा केवडा इसेन्स घातलेला नसेल तर एकदा घालून पहा, खूप भारी लागते ही खीर. तर आता आपण तांदूळ शिजलाय का ते चेक करूया. तांदूळ छान शिजले, आधी मी देवाला नैवेद्यासाठी काढून घेते. तर अशी ही पितृपक्ष विशेष नवीन पद्धतीने तांदळाची खीर तयार झाली आहे. इतर वेळी सुद्धा तुम्ही सणावाराला किंवा पाहुणे आल्यावर अशी ही खीर बनवू शकता. चला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये पाहुण्यांमध्ये शेअर करा. चला भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.